नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mayuri Shinde शा विश्र्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आता म्हणी प्रत्येक शालेय जीवनापासून आपण इयत्ता दुसरीपासून म्हणी म्हणजे काय, म्हणीचे अर्थ या याचा वापर करतच असतो आणि शिकत असतो. आता ह्या म्हणी म्हणजे काय, किती म्हणी पेपरमध्ये कशा कशा येतात, कसे कसे या म्हणी म्हणी या भागावर कसे कसे क्वेश्चन येतात हे आपण बघणार आहोत. तर चला, आतापर्यंत जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम विश्र्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारखा इतरांनाही फायदा होईल आणि काहीतरी नव्याने शिकायला मिळेल. चला तर मग आता बघूया, आपलं लाडकं विश्र्व भरारी चॅनल खूप जोमात खूप तयारीने पुढे पुढे पाऊल टाकत आहे. तुम्हीही या चॅनलसोबत पुढे पाऊल टाका. तसेच विश्र्व भरारी ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन स्टो तुमच्याकडे इयत्ता पाचवी आठवीसाठी जर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी निश्चितच आजच प्रवेश सुनिश्चित करा आणि विश्र्व भरारी सोबत आपल्या पाल्याचा परिपूर्ण विकास करा. तर चला मग आता शिकूया म्हणी. आता म्हणी म्हणजे काय? म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. म्हणी म्हणजे काय? अनुभवांच्या खाणी. दीर्घकालीन अनुभवा अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हणी होय. आता दीर्घकालीन म्हणजे खूप अगोदरच्या काळापासून अनुभवावर आधारित छोटे छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजेच म्हणी. अशा यांना काय म्हणतो आपण? म्हणी म्हणतो. ही वाक्य आटोपशीर व बोधप्रद प्रज्ञ असतात. म्हणींची रचना म्हणींची रचना यमक अनुप्रयास असल्यामुळे त्या लक्षात ठेवणे सोपे जाते. कोणता तरी मोठा अक्षय अगदी थोडक्यात पण परिणामकारक पद्धतीने सूत्रबद्ध अशा वाक्यात प्रगट करणे म्हणजेच म्हणीचा वापर करणे होय. कळालं? म्हणजे म्हणी म्हणजे काय? सूत्रबद्ध वाक्याचा प्रगट करणे म्हणजे कोणत्या तरी मोठ्या वाक्याचा छोट्या अर्थासहित प्रगट करणे म्हणजेच म्हणी होय. आता आती तिथे माती. चला तर मग आता बघूया म्हणी आणि त्याचा अर्थ. म्हणजे छोटे वाक्य आहेत पण त्याचा मोठ्यात मोठा अर्थ काढला जातो, शॉर्टकटमध्ये बोलला जातो, कोड लँग्वेजमध्ये बोलला जातो. ते त्याच्या अर्थासहित आता बघणार आहोत. त्याला आपण काय म्हणायचं? म्हणी. आता बघा, पहिली म्हण आपण इथे घेतलेली आहे आती तिथे माती.
आता अति तिथे माती म्हणजे काय? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. म्हणजे अति प्रमाणात जर आपण केलं तर तिथे मातीच होते असं आपण म्हणतो. अति तिथे माती म्हणजेच काय? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच असतो. त्यानंतर नेक्स्ट म्हण आहे आपली, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे जो माणूस फार शहाणा आहे, जो माणूस फार शहाणपण करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. पुढची म्हण अशी आहे, अडला हरी हरी गाढवाचे पाय धरी. शहाण्या माणसाला प्रस शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. वेळोप्रसंगी काय करावं लागते? शहाण्या माणसाला मूर्खाची विनवणी करावं लागते. म्हणजेच काय? अडला हरी गाढवाचे पाय धरी. त्यानंतर आहे, असतील शिते तर जमतील भूते. आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. म्हणजेच का? असतील शिते तर जमतील भूते. त्यानंतरचे नेक्स्ट म्हण आहे आपली, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, जिथे मदतीची गरज आहे तिथे तीन पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. म्हणजे जिथे मदतीची गरज आहे तिथे न पोहोचता भलत्याच ठिकाणी म्हणजे एका वेगळ्याच ठिकाणी जाऊन पोहोचणे म्हणजेच काय? आग रामेश्वरी बंब सोम रा आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. आपला हात जगन्नाथ. आपला हात जगन्नाथ म्हणजे याचा या म्हणीचा अर्थ असा होतो, आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, आडात नाही तर पोह पोहऱ्यात कुठून येणार या म्हणीचा अर्थ असा होतो, जे मुळात अस्तित्वात नाही, जे मुळात अस्तित्वात नाही त्याची थोडी देखील अपेक्षा न करणे न करणे किंवा थोडी सुद्धा अपेक्षा करणे व्यर्थ ठरते. त्यानंतरची म्हण आहे आपला, आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. काय? आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. या म्हणीचा अर्थ काय आहे? किमान लाभ लक्ष लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षित अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे, म्हणजे आपण जी अपेक्षा करतो किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे म्हणजे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. त्यानंतरची नेक्स्ट म्हण अशी आहे आपली, इकडे आठ तिकडे विहीर, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे, म्हणजेच इकडे आहात तिकडे विहीर. नेक्स्ट म्हण आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळा नवरा नवरा गुडघ्याला बाशिंग, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे म्हणजेच काय, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. नेक्स्ट म्हण आहे आपली आगीतून फुफाट्यात जाणे. आगीतून फुफाट्यात म्हणजे काय, लहान संकटातून मोठ्या संकटाकडे जाणे, म्हणजेच आगीतून निसटले फुफाट्यात पडले असा या म्हणी म्हण होते. आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वतःच्या पोटाचा विचार करणे म्हणजे स्वार्थाचा विचार करणे आणि नंतर अन्य म्हणजे परमार्थाचा परमार्थाचे काम करणे. नेक्स्ट आहे आथरून पाहून पाय पसरणे. आथरून पाहून पाय पसरणे म्हणजे ऐपतीच्या मानाने खर्च करणे. आपली जेवढी अवकात आहे, ऐपत आहे त्याच हिशोबाने आपला खर्च करणे म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरणे. आवळा देऊन कोहळा काढणे. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे काय, क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळात नागोबा. आयत्या बिळात नागोबा या म्हणीचा अर्थ असा होतो दुसऱ्यांच्या कष्टावर स्वार्थ साधणे. नेक्स्ट म्हण आहे आपली आलिया भोगासी असावे सादर. आलिया भोगासी असावे सादर, जे नशिबात असेल ते भोगण्यासाठी तयार असावे. नेक्स्ट म्हण अशी आहे आपली उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ काय होतो, ज्यांच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ज्या मनुष्याच्या अंगात मुळातच गुण कमी आहे, गुण नसलेला मनुष्य तो फार उड्या मारतो, म्हणजे काय, फार मोठ मोठी बढाई करतो. म्हणजे आपण त्याला काय म्हणू, कोड लँग्वेजमध्ये, म्हणीच्या लँग्वेज, उथळ्या उथळ पाण्याला खळखळाट फार. त्यानंतरचा आहे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून मुळासोबत खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर नेक्स्ट म्हण आहे आपली एक ना धड भाराभर चिंध्या. एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा अर्थ असा होतो एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
नेक्स्ट आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ असा होतो, आपल्या कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. म्हणजे एका हाताने टाळी वाजत नाही याचा अर्थ भा भांडण चालू असताना दोन्ही बाजूंनी जर कडाक्याचं होत असेल, म्हणजे दोन्ही भांड बाजूंनी भक्कम भांडणारे असतात, म्हणजे एका माणसाकडून चूक होते का नाही, दोन्हीकडून होते, म्हणून एका हाताने टाळी वाजत नाही. त्यानंतर नेक्स्ट पण आहे आपली, उचलली जीभ लावली टाळ्याला. उचलली जीभ लावली टाळ्याला, विचार न करता वाटेल ते अमर्यादितपणे बोलणे. म्हणजे कोणताही विचार न करता अमर्याद मर्यादा मर्यादाचे उल्लंघन करून बोलणे म्हणजेच उचलली जीभ लावली टाळ्याला. ऐकावे जनाचे करावे मनाचे. कोणत्याही कामाबाबत दुसऱ्यानेच दुसऱ्यांचेच मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणेच वागावे. त्यानंतरचे म्हण आहे, कर नाही त्याला डर कशाला. कर नाही त्याला डर कशाला, ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही, ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण नाही, गरज नाही. कळालं? त्यानंतर आहे नेक्स्ट म्हण, करावे ते भरावे. करावे ते भरावे म्हणजे काय? दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचा दुष्परिणाम भोगण्याचे भोगावे लागतात. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे, कामापुरता मामा. कामापुरता मामा ताकापुरती आजी. या म्हणीचा अर्थ काय होतो? गरजेपुरते गोड गोड बोलणारा मतलबी माणूस असा या, या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर नेक्स्ट म्हण आहे आपली, अखेत कळसा आणि गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असले असल्याचे लक्षात न असल्याने सर्वत्र शोधाशोध घेणे म्हणजेच काय? काखेत कळसा आणि गावाला वळसा. त्यानंतरची नेक्स्ट आहे, कानामागून आली आणि तिखट झाली. कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर वयाने किंवा अधिकाराने लहान असेल, कमी असेल तरी सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला काय आहे, अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे म्हणजे कानामागून आली आणि तिखट झाली. सोप्या सोपा याचा अर्थ काय, एखाद्या वयापेक्षा लहान आपल्या वयापेक्षा व्यक्ती असेल तरी सुद्धा ती आपल्याला त्याची गोष्ट पटवून सांगून आपला अधिकार हिसकावून घेत असेल तर आपण त्या व्यक्तीला काय म्हणतो, कानामागून आली आणि शहाणी झाली असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर नेक्स्ट म्हण आहे आपली, काळ आला होता. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. म्हणजे जे काय एखादे घोर संकट होऊनही त्यातून सही सलामत सुटका होणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. शूद्र माणसाच्या निंदेने थोराचे काहीच नुकसान होत नाही. त्याच थोराप्रमाणे थोरपणात उणेपणा येत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर नेक्स्ट म्हण आहे आपली कुड्याचा दांडा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आतापर्यंत ज्या म्हणी आपण बघितल्या त्या आपल्या डेली लाईफ मधल्या आहेत. कुठे ना कुठे रोजचे रो रोज एक दोन म्हणी आपण त्या ऐकत असतो. आता अशा म्हणी बघूया ज्या थोड्या रोजच्या वापरात येत नाही. मग कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणजे आप आपलाच मनुष्य आपल्याच नुकसानाला कारणीभूत असतो. त्यानंतर कुठे इंद्राचा कुठे इंद्राचा ऐरावत, कुठे श्याम भट्टाचा तठाण. अति थोर माणूस व सामान्य माणूस याची बरोबरी होऊ शकत नाही. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली कोळसा उगाळावा तितका काळात. कोळसा उगाळावा तितका काळात. दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिक अधिक दृ दुकृष्ट म्हणजे त्याची अधिक अधिक दुर्कृष्ट बाहेर उजेडात येतात. त्यानंतरची म्हण आहे कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही म्हणजेच काय, निश्च निश्चित घडणारी घटना कोणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे कोंड्याचा मांडा करून खाणे. कोंड्यांचा मांडा करून खाणे म्हणजे काय, हलाखीच्या अवस्थेत आपल्या आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्या जगण्याचे समाधान मानणे, त्यावर आपला उदरनिर्वाह करणे किंवा समाधान मानणे. कोल्हा कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ असा होतो, सामान्य कुवतीची माणसे शूद्र वस्तू माणसे शूद्र वस्तूच्या प्रा प्राणीनेती संतुष्ट होतात. त्यानंतर खाई त्याला खाई त्याला खवखवले खाई त्याला खवखवे म्हणजेच काय, जो वाईट काम करतो त्याला मना मनात धास्ती वाटते. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली खान तशी माती. खान तशी माती याला परत एक म्हण आहे, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा.
काय आहे? खान तशी माती. याला परत एक जोडमन आहे, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा, म्हणजे आईवडिलाप्रमाणेच मुलाचीही वर्तणूक असणे असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतरचे नेक्स्ट आहे आपलं खायला काळ भुईला भार. निरुपयोगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. सर्वांना काय होतो? निरुपयोगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. त्यानंतर गंजवंताला गरजवंताला अक्कल नसते, गरजवंताला अक्कल नसते या म्हणीचा अर्थ काय होतो? गरजू माणसाला प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टी सुद्धा मान्य कराव्या लागतात. गर्वाचे घर खाली, गर्वाचे घर खाली म्हणजेच काय? गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावाच लागतो. नेक्स्ट आहे गरज. नेक्स्ट म्हण आहे आपली गरज सरो वैद मरो. गरज सरो वैद मरो. आपले काम संपताच उपकारा उपकार उपकार कृत्याला विसरणे म्हणजेच गरज सरो वैद मरो. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली गाव गाढवाला गुळाची चव काय. गाढवाला गुळाची चव काय म्हणजे अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. अडाणी व्यक्तीला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही म्हणजेच गाढवाला गुळाची चव काय. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली गरजेल तो पडेल काय. गरजेल तो पडेल काय या म्हणीचा अर्थ असा होतो, केवळ बडबड करण्याच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. केवळ बडबड करणाऱ्याच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. नेक्स्ट आहे गाव करी गाव करी ते राव न करी. यालाच एक पोटमन आहे, गाव करील ते राव काय करील. याचा अर्थ असा होतो, जे कार्य सामान्य माणसे एकजुटीने एकजुटीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकत नाही. नंतरची म्हण आहे गांजराची गाजराची पुंगी वाजली तर वा, वाजली नाही तर मोडून खाल्ली. या म्हणीचा अर्थ असा होतो, एखादी गोष्ट साधा साध्य झाली तर उत्तमच, नाही तर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे.
गुरुजीची विद्या गुरुला फळली फळली या म्हणीचा अर्थ होतो एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. म्हणजेच काय, गुरुजी गुरुजीची विद्या गुरुला फळली. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली गोगलगायनी पोटात पाय. काय? गोगलगायनी पोटात पाय. एखाद्या व्यक्तीचे स्वरूप न दिसणे म्हणजे तो आतून एक असणे बाहेरून एक दिसणे म्हणजेच गोगलगाय आणि पोटात पाय. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली घरोघरी मात घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे या म्हणीचा अर्थ असा होतो की प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळते. त्यानंतर आहे चोराच्या मनात चांदणे. चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय, आपले दुष्कृत्य उघडीस येईल अशी सदैव भीती राहणे. त्यानंतरचे नेक्स्ट आहे चोर चोर सोडून संन्यासाच्या संन्याशाला सुळी देणे, अपराधाला सोडून निअपराधाला शिक्षा करणे. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली चोरावर मोर. चोरावर मोर या म्हणीचा अर्थ असा होतो एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. जळाल नेक्स्ट आहे जळात राहून माशाशी वैर करून करू नये म्हणजे पाण्यात राहून माशाशी वैर वैर करू नये. म्हणजेच या म्हणीचा अर्थ काय होतो, जिथे राहण्या राहायचे तेथील माणसाबरोबर वैराग्य किंवा वैरभाव ठेवू नये. त्यानंतर ची म्हण नेक्स्ट म्हण आहे आपली जावे त्याच्या जावे त्यांच्या वंशाकडे तेव्हा कुळे. म्हणजेच या म्हणीचा अर्थ होतो दुसऱ्यांच्या अडचणी अडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाही. म्हणजे दुसऱ्याच्या अडचणी त्या परिस्थितीतून आपण जो समोरचा मनुष्य आहे त्याच्या परिस्थितीतून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. त्यानंतर जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली जे न देखे रवी ते देखे कवी. जे न देखे रवी ते देखे कवी या म्हणीचा अर्थ असा होतो कल्पनेच्या भरारीमुळे कवी वास्तव्यात वाच्या पलीकडेचे वर्णन करू शकतो असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतरची नेक्स्ट म्हण आहे आपली ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी काय टाळी. ज्याने आपली मदत केली त्याचे अनुकूल असणे, त्याच्याशी अनुकूल असणे म्हणजे काय, ज्याचं आपण खाल्लं त्याला त्याचे उपकार जाणून असणं असा या म्हणीचा अर्थ होतो. झाकली मूठ सव्वा लाखाची. काय? झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून अब्रू राखणे या म्हणीचा अर्थ काय होतो? मौन पाळून अब्रू राखणे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही या म्हणीचा अर्थ असा होतो, अपार कष्ट कष्ट वाचून मोठेपणा मिळत नाही. डोंगर पोखरून उंदीर काढणे. डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजे अतोनात श्रमानंतर अतोनात श्रमानंतर अल्पत फायदा होणे म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढणे. तळी राखी तो पाणी चाखी. तळी राखी तो पाणी चाखी या म्हणीचा अर्थ काय होतो? एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे, एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडा तरी उपभोग घेतल्याशिवाय राहत नाही किंवा घेणारच, त्याचा उपयोग उपभोग घेणारच असा या म्हणीचा अर्थ होतो. आशा करते की तुम्हाला हा भाग पूर्णपणे म्हणीचा अर्थासहित कळाला असेल आणि कळाला नसेल तर तुम्ही रिपीट हे हा व्हिडिओ आहे तो रिपीट नक्कीच बघू शकता. आणि बघा, असेच नवनवीन जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर काय करावे लागेल, विश्र्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल, तसेच बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओची लिंक तुमच्या पर्यंत पोहोचेल. आता हो, परत नेक्स्ट काय आहे आपले, तसेच तुमच्यासाठी एक आनंदाची वार्ता आहे का आजपासून तुमचे इंग्लिशचे लेक्चर चालू झालेले आहे. मागे एक व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर आता इंग्लिश ग्रामरचा असाच भाग तुमचा सतत दर तिसऱ्या दिवशी व्हिडिओ येत राहील. आता इंग्लिश, मॅथ आणि मराठी या तिन्ही विषयाचे तुम्हाला उन्हाळा आहे तोपर्यंत रोजचा रोज एक एक व्हिडिओ पडत जाईल. ते तुम्हाला काय करायचं आहे, याच्यासाठी हे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि यासारखेच खूप सारे व्हिडिओ तुम्हाला प्रॅक्टिससाठी, शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षेच्या प्रॅक्टिससाठी हवे असतील, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून नवोदय असो, स्कॉलरशिप असो, तसेच सैनिकी स्कूल किंवा इतर कोणत्याही शालेय स्पर्धा स्पर्धा परीक्षा असो, यासाठी या याची जर तयारी करायची असेल तर अर्थातच तुम्ही नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन विश्र्व भरारी ॲप्लिकेशन डाउनलोड करून तिथून नक्कीच कोर्स परचेस करू शकता आणि तेही निशुल्क फीजमध्ये. तोपर्यंत best of luck, thank you.